हड. हड. हाय. हड. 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 हाय या बाई. हाव. हड. भरतार माझी लेकर, कर त्यांची राखण रे. हेच माझ मागन रे देवा, हेच माझ मागन रे. गुणी भरतार माझी लेकर, कर त्यांची राखण रे. हेच माझ मागन रे देवा, हेच माझ मागन रे.
आता मागन मागू कशाला, माझा संसार सोन्याचा झाला. आता मागन मागू कशाला, माझा संसार सोन्याचा झाला. सुख लाभल माझ्या जीवाला, तो लाभल माझ्या जीवाला. गुणी भरतार माझी लेकर, गुणी भरतार माझी लेकर, कर त्यांची राखण रे. हेच माझ मागन रे देवा, हेच माझ मागन रे. गणपती राया पडते मी पाया, काय मागन मागू रे, काय मागन मागू रे देवा, काय मागन मागू रे. हड! छो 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 हड. बोला रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. सर्व लाईव्ह फॅमिलीचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपल्या मेंढपाळ धनगर या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जय मल्हार, जय बाळूमामा. कमेंट करा छान छान. हड! रामकृष्ण हरी. नेट प्रॉब्लेम असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे व्हिडिओ, तर सर्वांनी सहकार्य करा. आज काय आपली दुपारची लाईव्ह होणार नाही आहे, कारण मोबाईलला नाही आहे चार्जिंग. नदीकडे वगैरे गेल्यावर तिथं रेंज प्रॉब्लेम आहे, त्यामुळं आता एक 15-20 मिनटं लाईव्ह घेणार फक्त. <clears throat> दुपारच्या आज आपली लाईव्ह काय होणार नाही आहे. <clears throat> नदीकडं जायचं आहे, तिकडं रेंज प्रॉब्लेम आहे. बोला, 3 लाईक मिळाले, 34 जण सीसीला आहेत. जय बाळूमामा, जय बाळूमामा दादा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. रामकृष्ण हरी. दादासाहेब, झालं का जेवण? आज काय दुपारी लाईव्ह घ्यायला वेळ नाही, वेळ आहे पण नेट प्रॉब्लेम आहे ना तिकडं, तिकडं जायचंय पाण्यावरती. जय मल्हार, जय मल्हार. अविनाश दादा जय मल्हार. अरे वा, खूप छान. दोन्ही पण जय बाळूमामांचेच भक्त आलेले आहेत, जय मल्हार आणि जय बाळूमामा. तर दोघांचं पण आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कामावर आहे, 1 वाजता जेवण. हो का? अरे वा वा, छान छान. चालतंय चालतंय, कामावर आहे तरी पण तुम्ही सपोर्ट केला, मनापासून अभिनंदन दादासाहेब. आज मी जाणार आहे दुसऱ्या रूटला जरा पाणी पाजायला बकरांना नदीकडं, तिकडं रेंज प्रॉब्लेम आहे, त्यामुळं म्हटलं चला वावरत आहे तोपर्यंत 10-15 मिनटं लाईव्ह घ्यावा. जेवण वगैरे आमचं पण झालंय, तुमच्या आशीर्वादाने टाकाटक आहे. बोला, सीसीला भरपूर जण आहेत, चला एक एक लाईक करा पटकन. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भले, मेंढी माऊलीच्या नावाने पण चांग भले. दादासाहेब, तुमचं झालंय का जेवण? अविनाश दादा, कुठून बोलत आहेत तुम्ही? ह्यावडी. जय मल्हार आणि जय बाळूमामांचेच भक्त आहेत दोन्ही पण. जय मल्हार कमेंट आली का समजायचं. पप्पू दादा कुठे आहेत? ते गेलेत जरा बाहेर फिरायला गेलेत दादासाहेब फिरायला.
फिरायला गेलेत हो दादा, फिरायला गेलेत फिरायला, येतील थोड्या वेळामध्ये. आज ऊन पण नाही एवढं, त्यामुळं मी वावरत आहे दादासाहेब. एवढ्या वेळात तर पाण्यावर गेले असते बकरं घेऊन, पण ऊन कमी थोडंसं ना, आता जायचंच आहे मला. पण दुसरे बकरं गेलेत पुढं, म्हटलं त्यांचं पाणी बिनी पिऊन झालं का आपण पण मागून जावा. अरे वा, 6 लाईक झालेत. मी दादासाहेबच बोलत आहेत. 6 लाईक झालेत, तर सर्वांनी पटापट लाईक करा. 10 झाले तरी बास. हड. चला चला, 15-20 दिवस मिळणार आहे. तुम्ही या इकडे सातारला सुट्टीला गौरी आणि राजला घेऊन. <laughs> सातारला आणि बकरं कुठे ठेवायचे दादासाहेब आपले? बकरांवर तर सगळं अवलंबून आहे आपलं. ही माझी लेकरं बाळ कुठं ठेवू एवढे? होड. पप्पू दादाला 15-20 मिनिट राखायला लावा आणि तुम्ही राजगौरी सुट्टीला या आमच्याकडे. <laughs> 15-20 दिवस इथं 15 मिनिटं नाही राखू शकत, तर 15-20 दिवस बोलताय तुम्ही. माझ्याशिवाय 15-20 मिनिटं सुद्धा नाही थांबणार ते बकराकडे दादा. मी पाहिजे त्यांना बकरांसंग मी. वहिनी साहेब नमस्कार, जेवण झालं का वहिनी साहेब? 7 नंबर लाईक डन केलंय, धन्यवाद सोनाली ताई. रामकृष्ण हरी. जेवण वगैरे सगळं आवरलंय, आता फक्त बकरं घेऊन पाण्यावर जायचंय ताई साहेब. जेवण बिवण सगळं ओके मध्ये आहे. बटाट्याची भाजी, पापड, भाकरी, कांदा, लोणचं, सर्व काही जेवण व्यवस्थित झालंय. अभिनंदन आहे तुमचं लाईव्ह मध्ये. सोनाली ताई कशा आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का तुमचं? 9 जण आहेत. चला 10 लाईक झाल्यावर लाईव्ह बंद करणार आहे मी, कारण माझ्या मोबाईल नाही चार्जिंग. आज काय आपली दुपारची लाईव्ह होणार नाही ना, तिकडं रेंज प्रॉब्लेम आहे. होय हाय या दादासाहेब, वेळ आल्यावर नक्की येऊ. बाळूमामाची कृपा आशीर्वाद असले तर नक्की येऊ एक दिवस भेटायला. भारी मेनू होता हो, भाजीलाच काही नव्हतं आज. बटाट्याची भाजी केली काळ्या मसाल्याची, लोणचं, पापड आणि कांदा, तिन्ही पण घेतलं तोंडी लावायला आणि गपचूप जेवण करून घेतलं. फड हो झालं माझं जेवण, मी बरी आहे. ओके, काय खाल्लंय तुम्ही ननंदबाई? काय खाल्लं? असाच सपोर्ट करत राहा. चॅनेल मोनो झालंय का तुमचं?
बोला पटापट. सीसी वरती 5 जण आहेत. 3 लाईक करा फक्त, म्हणजे मी पण लाईव्ह बंदच करते. राजदादा पण आलेत, लाईक डन. राजदादा धन्यवाद, धन्यवाद राजदादा, स्वागत आहे तुमचं मेंढपाळ धनगर या लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. सोनाली कशी आहेस तू ताई? मी मस्त आहे दादा. आम्ही मेंढपाळ लोकांचं काय, खायच्या भाकरीन वळायचे बकरं, बाकी काय चालणार दुसरं. मस्त आहे, मजेत आहे तुमच्या आशीर्वादाने, काय टेन्शन नाही डोक्याला. दिवसभर बकरं वळायचे, रात्रीचं बी 5 वाजेपर्यंत 6 वाजेपर्यंत बकरं वळायचे. रोजचं आपलं ते ड्युटी चालूच, ऑन ड्युटी. दुसरं काय. वणी साहेब अजून चॅनल मोनो नाही झाला, खूप वर्ष लागलं. वहिनी साहेब अजून चॅनल मोनो नाही झाला, खूप वर्ष लागलं. किती दिवस झाले चॅनल चालू करून सोनाली ताई? माझे 7 महिने झालेत ताई चॅनल चालू करून, 7 महिने. जय मल्हार, जय मल्हार दादा, जय बाळूमामा. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भले, मेंढे माऊलीच्या नावाने पण चांग भले. आपण ज्याच्यावर सर्व आपलं कुटुंब चालवतोय अशा मेंढे माऊलीच्या नावाने सुद्धा चांग भले. त्यावरच आपली सर्व उपजीविका चालू आहे. ते आहे तर आपण आहेत दादासाहेब राजदादा. आज असं का बोलतेस मला तुझं, आज असे का बोलतेस मला तुझं रुबाब होतोय खूपच ताई. रुबाब दिस काय काय मराठीत कमेंट करा दादा. चिरू दादा हाय, रामकृष्ण हरी. निवी कुठे आहे रे दादा? 1 मिनिट घेऊन ये ना, मोबाईलला चार्जिंग कमी आहे, 10 लाईक होऊन जाऊ देत. आणि मग मी आज दुपारी लाईव्ह पण नाही घेणार, मला जायचंय नदीला बकरं घेऊन पाण्यावरती, तिकडे रेंज प्रॉब्लेम आहे. त्यामुळे नेवीला 1 मिनिट घेऊन ये, लाईक कर म्हणा आणि परत जा. जेवला का तू चिरू? कृष्णा जेवला का तू? ए कृष्णा, कृष्णा राधाला घेऊन ये 1 मिनिट पटकन. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भले. आई एकवीरा, आई एकवीरा. तिने ऐकल्यावर माझी लाईव्ह लगेच येईन ती, पण अजून ती माझी लाईव्हचं काही तिला नोटिफिकेशन गेलं असून पण चाललं असून तिचं काम काहीतरी. ए राजदादा मराठीत कमेंट कर बाबा, मला एवढं इंग्लिश नाही जमत वाचायला, जमतं पण एवढं नाही जमत. उगाच चुकीची, बाकीची पण लाईव्ह फॅमिली असती आणि मी चुकीचं वाचल्यावर काय म्हणतील, काय या ताई साहेब चुकीचंच वाचते. त्यामुळं मराठी कमेंट करत जा. दुसऱ्यांच्या लाईव्हला तू इंग्लिश कमेंट करीत जा राजदादा, माझ्या लाईव्हला जर यायचं असेल तर मराठी कमेंट करत जा. मी आहे सर्वसाधारण मेंढपाळ, त्यामुळं मला इंग्रजी कमेंट करत नका जाऊ प्लीज कुणी. किंवा मग नुसतं 10 लाईक आहे. ओके ओके ओके, पण 1-2 मिनटं ठेवते ना दादासाहेब, आहे थोडीशी चार्जिंग. चालतंय मग, झोपू दे तिला, आराम करीत असली तर नको टेन्शन देऊ, जाऊ दे. तू जेवण केलंय का चिरू दादा? ए राज दादा, मराठीत कमेंट कर बाबा, मला नाही समजत ती भाषा इंग्रजी, आपण मराठी माणसं आहोत. आणि जर मग तुला नसन जमत, तुला प्रॉब्लेम आहे ना इंग्रजीत जमते तुला, तर मग लाईक करीत जा फक्त, जय मल्हार अशा कमेंट करीत जा. मला नाही समजत त्या बाकीच्या कमेंट्स काय करतोय तू. ओके बाय ताई. ओके ओके दादा, काळजी घ्या. लाईव्हला सपोर्ट केलाय, लाईक केलंय, त्याबद्दल मनापासून अभिनंदन. नाही जेवलो रे बाबा मी, तू जेवली का? मी जेवले बाबा, मी बटाट्याची भाजी खाल्ली, काळ्या मसाल्यातली भाकरी, लोणचं, पापड, कांदा, मी जेवले चिरू. मला दिवसभर उठल्यापासून काम करावं लागतंय, एवढी धावपळ आणि एवढ्या वेळ उपाशी म्हटल्यावर मला चक्कर येतील ना उन्हाने. मी जेवले बाबा चिरू, एवढा लेट. सकाळी दुधाचा चहा एकदा प्यायचा, काम आवरायचं सगळं, जेवण करून घ्यायचं. चिरू दादा, इथं चालण्याचं काम आहे बाकरां मागं, एवढं सोपं नाही. पोटात बरं असली तरच माणूस चालू शकतो बाकरां पाठीमागं. भूक लागल्यावर आपोआप असं नाही का डायबिटीजच्या माणसाला घाबरल्यासारखं होतं, तसं होतंय दादासाहेब नाही जेवल्यावर. बोला सर्वांनी, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. 4 जण आहेत सीसीला. बघा आपले बकरं कांद्याची पात खातेत आता, गोळा झालेत, आता जायचे पाण्याकडं, पाणी पाजायला न्यायचेत आता बकरं. राज, आमच्या वहिनीला इंग्लिश येत नाही, जमलं तर मराठीत कर टायपिंग. <laughs> तेच बोलले की मी, तेच बोलले बाबा. टेन्शन होते दादासाहेब मला मग या मोठ्या मोठ्या कमेंट्स केल्या असं माझ्या मनाला वाटतं हे काय बोलत असं काय नाही, त्यामुळं टेन्शन होते, बाकी काय नाही. काय दाबलं तू? काय कळणार रे दादा, काय दाबलं? काहीतरी बटन दाबलं रे दादा. चिरू दादा हसत आहे का रडत आहे? चिरू दादा आता कसं करू? काहीतरी बटन दाबण्यात गेलं माझ्याकडून. बघ शेळ्या कशा दिसतात आहे का? फिल्टरचं दाबलं वाटतं. नाही रे, फिल्टरचं तर नव्हतं दाबलं, ते तर तुम्हाला शिकवलेलं आहे. ते दाबलं का कमेंट अडकलेल्या निघात्यात, पण ते वेगळंच काहीतरी झालं. बघ तिथे ऑप्शन येतात, चेक कर. काहीच नाही होत दादासाहेब.
जाऊ दे, 10 लाईक झालेत. वहिनी, मला येते इंग्लिश, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तसं काय वाटलं तर मी उलटा रिप्लाय देईन ना. <laughs> मग बरं होईन, बरं होईन. चला बाय मग दादासाहेब, काहीतरी प्रॉब्लेम झालाय, लाईव्ह बंद करते. निळं निळं झालंय सगळं, हिरवट हिरवट. संध्याकाळी भेटू पुन्हा. चला बाय बाय. जय बाळू मामा, कृष्णा दादा, मनोज दादा, बाय.